नमस्कार मित्रांनो, मी ललित जाधव स्वागत करतो आपलं शिवसुंदर ॲग्रो फार्मच्या चॅनलमध्ये. मित्रांनो, बघू शकता तुम्ही आपल्याकडे जवळजवळ 160 पक्षी हा आता ब्रूडिंगमध्ये आहे. मित्रांनो, आज 15वा दिवस आहे त्यांना. बघू शकता क्वालिटी एक नंबर आहे. प्युअर गावरानमध्ये मल्टी कलरमध्ये पक्षी जवळजवळ पाहू शकता त्याची साईज कशी झाली आहे. मित्रांनो, आपलं खाद्य नियोजन वगैरे एकदम प्रॉपर राहतं. बघू शकता आपण स्टार्टर हे त्यांना खायला देतोय. आपण मित्रांनो बॉयलरचा स्टार्टर यूज करतो, जेणेकरून पक्ष्याची ग्रोथ जे ते एकदम योग्यरीत्या होतं. त्यामुळे आपण एक महिन्यापर्यंत यांना जे खाद्य आहे ते प्रॉपर देतो, जेणेकरून त्यांची ग्रोथ जी ती पहिल्यापासून चांगली राहायला पाहिजे. बघू शकता आपल्याकडे जवळजवळ 200 अंडे लावले होते आपण, त्याच्यामध्ये हॅच होऊन आपल्याकडे आता 165 पिल्ले जन्माला आले होते. त्याच्यानंतर 5 पिल्ले ब्रूडिंगमध्ये मेली. आता 160 पिल्लं आपल्याकडे अवेलेबल आहे. मित्रांनो, त्याचं कारण असं आहे की आपले जे नियोजन आहे ते एकदम योग्यरीत्या बघू शकता आपण आपला ब्रूडर वगैरे कसा आहे. ब्रूडर एरिया हा जवळजवळ आपला पूर्ण ब्रूडर आहे, मी तुम्हाला दाखवणार आहे नंतर. तो जो आहे 10 बाय 4चा ब्रूडर आहे. याच्यामध्ये जवळजवळ 250-300 पक्षी हा 8 दिवसासाठी राहू शकतो. त्याच्यानंतर आपण त्यांना दुसऱ्याकडे शिफ्ट करत आहोत. मित्रांनो, आता थंडीचे दिवस चालू आहे, बघू शकता बाहेर आपण आता उजड पडलं आहे, पण तरी पक्ष्यांना जो आपण पडदा जो आहे तो वरती केलेला नाही. त्याचं कारण असं आहे मित्रांनो, ह्या ब्रूडिंगचा पक्षी आहे. जवळजवळ लाईट बघू शकता तुम्ही, हा 200 वॅटचा लाईट आहे, तो तिकडे 100चा आहे. म्हणजेच ब्रूडिंग जी आहे ती प्रॉपर पाहिजे. आणि चार्जिंग लाईट आहे मित्रांनो, मध्ये जर लाईट गेली तर पक्षी एकमेकांना चंगराचंगरी करतो, लाईट गेल्यावर ओरडतो पक्षी. त्याच्यामुळे आपण जो आहे हा लाईटचा यूज करत जातो, जेणेकरून त्यांना उजळे दिसलं पाहिजे. पक्षाची क्वालिटी बघू शकता मित्रांनो कशी आहे, एक नंबर आहे. बघा पक्षी एकदम जो 8 दिवसाची ब्रूडिंग जी आहे मित्रांनो ते पक्षाची खूप हार्ड राहतं त्याच्या, कारण जो लहान पक्षी राहतो एकमेकांवर बसतो, चंगराचंगरी करून. थंडीच्या दिवसात खूप ब्रूडिंगला प्रॉब्लेम येतो मित्रांनो. आपल्याकडे जवळजवळ 3 दिवस लाईट आणि 1 दिवस पाऊस पडला होता, त्याच्यामुळे 3 दिवस लाईट आली नव्हती. ब्रूडिंग आपण बघू शकता कशा रीती केली, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. अक्षरशः रात्रीपर्यंत जागावं लागतं, 3-3 दिवसपर्यंत मी ब्रूडिंग केले मित्रांनो. पक्षी मरायला नाही पाहिजेत. आज आपला हेतू राहतो व्यवसाय करून फायदा नसतो मित्रांनो, नाहीतर आपलं प्रॉपर नियोजन हे पाहिजे. बघू शकता कशी क्वालिटी आहे पक्ष्याची. तर मित्रांनो, आत्ता हा जो पक्षी आहे आपला, आपण आपल्या घरासाठी ठेवणार आहे, कारण पॅरेंट स्टॉक आपल्याकडे बघू शकता जो पक्षी आहे तो आपल्या घरचा अंड्याचा आहे, म्हणून क्वालिटीचा विषय नाही आहे. आपल्याला माहिती आहे आपण कसं संगोपन वगैरे करतो, प्रॉपर संगोपन वगैरे एकदम व्यवस्थित चालू आहे त्याचं. कुठला फक्त 5 पक्षी मित्रांनो, 3 दिवस लाईट नव्हतं, त्याच्यामुळे दगावू शकता, कारण जीव येतो, किती पण जीव लावला तरी एकमेकांना चिंगरून टाकतं. म्हणून पण बाकीचे जे नियोजन आहे ते आपलं एकदम परफेक्ट आहे. बघू शकता इकडं पण आहे. पूर्ण ब्रुडर जो आहे तो आपला जवळजवळ 10 बाय 4चा ब्रुडर आहे, म्हणून इथं आरामात पक्षी राहतो, कुठलीही ताण वगैरे राहत नाही. आणि जो आहे तो पूर्ण पॅक आहे, थंडीचं वगैरे काही त्यांना प्रॉब्लेम येत नाही पाहिजे तसं. त्याच्यामुळे आपलं नियोजन आहे ते परफेक्ट राहतो मित्रांनो. आणि पॅरेंट स्टॉक आपला आपण घरसाठी तयार करणार आहे. बघू शकता किती मस्ती करता पक्षी. लाईट जो आहे मित्रांनो, जवळजवळ आता थंडीचे दिवस आहेत, त्याच्यामुळे लाईट ही जास्तच पाहिजे, जेणेकरून पक्षी एकमेकांवर बसणार नाही. पक्षी एकदम मोकळा बसला पाहिजे पहिले 8 दिवस, जेणेकरून एकमेकांना पक्षी एकमेकावर बसला, खालचा पक्षी तसाच मरतो, वरचा पक्षी हा त्याला चेंगरून टाकतो. त्याच्यामुळे आपण लाईटांचे नियोजन हे व्यवस्थित लावलं पाहिजे. थोडं 2 लाईट जास्त लावायची थंडीच्या दिवसात, जेणेकरून एकमेकांना पक्षी अंगावर बसणार नाही किंवा पक्ष्याची मॉर्टॅलिटी होणार नाही. थंडीचे दिवस आता किती पण आपण 200चा 100 पक्षी आहेत आपल्याकडे आणि 200 वॅटचा लाईट लावला तर आपल्याला वाटतं एक पक्षाला 2 वॅट लाईट भेटायला पाहिजे आणि ती पक्षी त्याच्यामध्ये आरामात राहू शकतो. मित्रांनो तसं नसतं. थंडी जर जास्त राहशील तर जवळजवळ आपल्याला 2-3 लाईट लावावं लागतं, जेणेकरून पक्षी हा फ्री फिरला पाहिजे. आणि आपण जो आपला ब्रुडरला पाहू शकता, बाहेरून आपण पडदा वगैरे लावला आहे, जेणेकरून पक्ष्यांना थंडी वाजणार नाही. मध्ये लाईट पण गेली, कारण आपल्या इन्व्हर्टरवर हे लाईटच चालत नाही. इन्व्हर्टर 5 मिनिटात उतरून टाकतील, कारण त्यांचं पॉवर जी आहे ती जास्त आहे. त्याच्यामुळे चार्जिंगचा एक लाईट राहू द्यायचा. अर्धा तास 1 तास लाईट नाही जरी आली तरी आपलं हीट ही मेंटेन राहते आणि त्याच्यामुळे पक्ष्यांना कुठलाच ताण वगैरे येत नाही. आणि लाईट आली परत आपली ब्रूडिंग ही कंटिन्यू होत राहते मित्रांनो, बघू शकता. आणि खाली जो आहे मित्रांनो आपण बघू शकता, आपण लाकडाचा जो भुस्सा आहे तो टाकला आहे, जेणेकरून पक्ष्याची विष्ठा वगैरे खाली चिटकणार नाही. आणि मित्रांनो आपल्या ब्रूडरमध्ये आपण पाहू शकता जी फरची ती लावली आहे, याच्यावर विष्ठा केली पक्ष्याने ती चिटकून राहते, पायाला लटकतात, पायाला लगेच असं विष्ठा चिटकते आणि पाय हा कडक राहतो मित्रांनो. त्याच्यामुळे बघू शकता आपण लाकडी भुस्सा टाकला आहे. लाकडी भुस्सामध्ये एकदम भारी राहतं, जेणेकरून विष्ठा वगैरे ही आपल्या खतासारखे होते आणि कुठल्याही पक्ष्यांना अडचण येत नाही मित्रांनो. लाकडी भुस्साचा हाच फायदा राहतो, लाकडी भुस्सा गरम राहतो, थंडीच्या दिवसात पक्षी बसला त्याला एकदम प्रॉपर हीट ही भेटत असते. मित्रांनो जागा बघायला गेलं तर पक्षाला जवळजवळ एका दिवसाचा पक्षी राहतो, तेव्हापासून तर 8 दिवसापर्यंत जवळ त्याला एक स्क्वेअर फूटमध्ये 4 पक्षी बसू शकतात. पण जसं जसं पक्षीची साईज वाढत जाते तसं जागा पण आपल्याला पक्षाला वाढवावी लागते मित्रांनो, जेणेकरून पक्षी एकमेकांना टोचणार नाही. जर जागा कमी राहिली तर अनाबलिझमला आपल्याला सामोरं जावं लागतं. पक्षी एकमेकांना ट्रेसमध्ये गेला की टोचतो, त्याच्यानंतर रक्त काढतं, एकमेकांना पक्षी मरतो, एकमेकांना टोचत राहता, सोडत नाही, त्याच्यामुळे खूप नुकसान होतं आणि पक्षी हा ट्रेसमध्ये राहतो. त्याच्यामुळे जेवढी साईज वाढली त्याच्यानंतर लगेच आपण जागा जी आहे ही वाढवायला पाहिजे. मित्रांनो ही विष्ठा जी आहे, आता पक्षी बघू शकता ही विष्ठा आपली वरती येते, त्याच्यामुळे ही विष्ठा जी आपण लगेच याला असं जे भुसा आहे 2 दिवसात 3 दिवसात त्याला आपण खालीवर केला पाहिजे, जेणेकरून जो लाकडी भुसा आहे त्याच्यामध्ये ते मिक्स होईल. आणि जवळजवळ आपल्याला वाटायला लागलं की 50%च्या वरती जातो या 50% 20% 50% लाकडी भुसा, लगेच आपण त्याच वेळी तो काढून घेत असतो. मित्रांनो, बघू शकता क्वालिटी वगैरे कशी आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जर कुणाला पिल्लं पाहिजे असतील तर आपल्याशी संपर्क साधू शकता. मित्रांनो, आपण आत्ता फुल क्वालिटीचे असंच पिल्लं तुम्हाला प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करू. आपल्याकडे कमी क्वालिटीमध्ये पक्षी भेटतील, पण पक्षी हा खूप चांगला आणि हेल्दी राहणार आहे. मित्रांनो, बघू शकता एक नंबर क्वालिटीचा पक्षी आहे. जर कुणाला पाहिजे असेल तर आपल्याकडे नक्कीच 15 तारखेला आता एक बॅच म्हणजे जवळजवळ 300 अंडे लावले, आता 200 प्लस पिल्लं निघतील. जर कुणाला पाहिजे असतील तर आमच्याशी संपर्क साधा, तुम्हाला नक्कीच आम्ही पिल्ले देण्याचा प्रयत्न करू. बघू शकता एक नंबर क्वालिटीचा पक्षी आहे, कुठलीच गोष्टीची अडचण नाही पक्षाला, एकदम नियोजन आहे. आणि मित्रांनो, आपण खाद्य जे पुढची जी बॅच येते ती नक्कीच आपण विक्रीसाठी देणार आहोत. जर कुणाला पक्षी पाहिजे असेल तर आपल्याशी संपर्क साधा.